Audio Jungle.
दूध तूप खारका खातो.
हा खातो. या समाधान शेताला मस्त थांबतो.
मी उत्तम अमृतराव गालचलवाट, राहणार राजुरा बुद्रुक, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील आम्ही मुख्य कालवा लेंडी प्रकल्प मुख्य कालवा राजुरा बुद्रुक येथील शेतकरी असून आमची जमीन ही लेंडी प्रकल्पामध्ये संपादित करण्यात आलेली आहे. परंतु आम्हाला मावेजा हा फक्त एकरी 60,000 देण्यात आलेला आहे. आम्हाला मावेजा आंबुलगा आणि लेंडी प्रकल्पामध्ये जे काही गावं गेलेले आहेत, 13 गावं जे गेलेले आहेत, त्याप्रमाणे आम्हाला पण मावेजा देण्यात यावे. याबद्दल आम्ही उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे मॅडमकडे आम्ही निवेदन दिलेले आहे. लवकरात लवकर डिसिजन घेऊन आमचे मागण्या मान्य करावे ही विनंती.
रीतसर आपण पत्र दिलेलं आहे, ते पत्राची कॉपी?
रीतसर पत्र दिलेले आहे, त्याची कॉपी आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
थांबा की 2 मिनिटं.
म्हणजे काय मग जाऊन मग दिसणार.
जेवण आला स्वतः तुझ्या कशी पोट मोलाय निघते.
दोन चेरी निघाते.
तुझं काय आता काय नाही नाही पोरं काम
कसं काय मी आता नाही का?
तू तुझ्या हातात घंटी आहे काय तुला कागद येतं नुसतं कोरं कागद.
आतापासून.
Audio Jungle.